जय महाराष्ट्र मित्रांनो, मोठ्यात मोठ्या संख्यांचा वर्ग करा चुटकीमध्ये, फक्त सेकंदात उत्तर काढायचंय बाबा. कसं बघ, फळ्यावर काही प्रश्न लिहिलेत आणि ह्यांचा आपल्याला काय करायचंय, वर्ग करायचा आहे. तर काय झाले, सगळे नऊ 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 दिलेत आणि जेव्हा नऊ नऊ दिले जातो त्याचा वर्ग काय असतो, तर काय करायचं, लय सोपं आहे. बघ, जी काही संख्या दिली त्यातनं फक्त एक कमी करायचा, मग नव्याण्णव मधनं एक कमी केल्यावर काय असतो, अठ्ठ्याण्णव. आणि त्यानंतर काय करायचं, जेवढ्यांदा नऊ आहे तेवढ्यांदा शून्य आणि आठ साठी फक्त एक लावायचा. मग इथं नऊ एकदाच आहे त्याच्यासाठी शून्य आणि आठ साठी काय झाला एक. पुढं बघ, ह्याच्यातनं एक कमी केलं काय होईल हो? नऊ नऊ आणि आठ, फक्त शेवटच्या अंकातनं एक कमी केला तरी चालतोय. मग आता नऊ दोन वेळा आलाय म्हणून काय करशील, दोन शून्य आणि आठ साठी एक. परत बघ, चार वेळा नऊ दिले आणि त्याचा वर्ग करायचा आहे, परत शेवटच्या अंकातनं एक कमी कर, मग नऊ साठी शून्य, तीन नऊ आहे तर तीन शून्य आणि आठ साठी एक. आता हे जे खाली प्रश्न दिलाय हे तू सोडव, पाहिजे तर अजून एखादा घे, नऊ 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 आणि ह्याचा वर्ग करायचा आहे. भाऊ वाचा ना, ह्याचा वर्ग तू पण सेकंदात करशील. जे काय उत्तर येणार ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला अशा नवनवीन Trick पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला काय करायचंय, तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.